मित्रांनो, आज आपण चाललोय खेकड्याला. हे आमचे गँग, अमर आहे, रोहित आहे, हा बाळू आहे आणि स्वतः मी कॅमेरामॅन. बघूया आता कसं कसं काय काय होतंय.
ठीक आहे.
बाय, ठीक आहे, घेतो. पहिलं खेकडे गावले. बॅटरी साईडला मार. मेलेलं नाही ना? शिवी देऊ नको, व्हिडिओ करतोय मी.
खेकडा असं पकडतात.
हे बघा खेकडं पहिलं. एवढा नाजूक पकडू नको.
त्याला पहिल्यांदा आहे सोडील मला. आता मी नाही चाललेलं आहे. मला त्यांना येत नाही वाटत मग
<laughs> पाय किती जात आहेत बघा खाली.
Not you.
khekadi.
एवढं कष्ट करायला लागतं चार खेकड्यांसाठी.
अरे थांब की थांब, डायरेक्ट धर की उचल.
हाय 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 नाही गेलेलं.
फडका असतं तर बरोबर मी धरला असतं.
थोडं
हे बघा, अजून एक खेकडं पकडलं.
इकडे पकड राहा. तावीला धरलं की सोडायचं करायचं आणि तावीला चटकून बसली ती सगळी
थांब थांब, पुढे म्हणून नाचू नको जरा, बघू थांब.
मागच्या दिवसात
मासं बारकाय
हो, तुला बघ जरा खेकडं.
कुठेतरी आहे फळणार आता.
शिवी देऊ नको की राहिली व्हिडिओ. हे सगळ्यांनी चेक करा, इथं खेकडा आहे.
अभी आहे बघ.
अरे अरे, खाली खदाळणार आमरे.
काय गेली आता बघ.
हम्म
हे बॅटरी नाही बघ.
हायवे खेकडे कुठं आहे?
हे काय आहे की हे काय बिळा काय इकडे इकडे पुढे.
थांब बघू, मी काढतो की त्याला.
हा बघ नांग्या दिसतात आहे का?
कुठं आहे दाखव. ह्या यो यो ह्या.
हा बघ ते वर हा वर आता करते काय तोला नाही
नाही, बिळच लागलं नाही मला व्यवस्थित. बरं मोबाईल पण बॅटरी साईडला मारकी होत्या.
काय सांगू बॅटरी आपली सायकल ते मोठी.
हा भाई, येऊ मासा बघा.
हम्म केलं ते आता वाटतं दोन थोडकं झालं पाहिजे.
दोन तोंडकच झालेले आहेत अमरकडून.
नाही दोन
बॅटरी त्याच्यावर मारू नको रे, मग दिसत नाही मला.
धक्का तुंडके करायला का रे
ढोकऱ्या गावला, ढोकऱ्या.
तुंडके केला का एक त्याला? हे थांब, पोळ्या पुढे नको, थांब.
बॅटरी साईडला मारा.
बॅटरी साईडला मारायची कधी.
मित्रांनो हा बघा खेकडा आणि ह्याला मी पकडला.
गावलाय का बघा पहिला.
माझ्या हातात सटतोय. हा बघू शकता गारटलाय. येऊ काय आमऱ्या?
गेला चला.
मधनं पण बघा होती तिथनं रोहित्या. तुझ्या बॅटरी बरोबर मार.
तुझी बॅटरी बंद कर जरा बाळा.
मासं बघा मित्रांनो किती गावताय तिथं. चढणीचं मासं
चढणीचे मासे. आणि कुठे गेला? हाय होय होय होय
तिथंच आहे बघ.
सगळे तिथं
होय होय होय.
त्याच्यावर बरोबर बॅटरी मारते आमऱ्या. मला दिसत नाही. चढणीचं मासं, मजबूत मासं गावलं.
आम्ही मानव उद्या बाजारावर जाऊ. अभी काय झाला या पाया अबे काय झालं
होय, किती वरण खाली.
मगाशी चालू तर बटाटा गेली बघ काय बघ एवढ्या एवढ्या.
इथं मासा गेलेला आहे.
अरे अरे
अरे अरे धर धर, थांब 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 की थांब.
चिमटीत नको धरूस, मुठीत धर.
अरे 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 गेला गेला.
अरे थांबायची
अजून एक खेकडा आपल्याला भेटला.
तुला नाही ना.
तू बघ ना तू व्यवस्थित. हा खेकडा आहे साईडला भेटला. हा बघा खेकडा कसा आहे, कसा माझ्याकडे बघतोय. मित्रा तुला मी पकडला.
आणि आमफा
थांब थांब, हे पप्पांच्याकडून शिकलोय मी.
काय काय घेतलंय त्यात, काय काय घेतलंय मित्र?
अरे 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 अरे, हा आतापर्यंत मोठा सगळ्यात गावलेला आम्हाला आहे.
केवढा आहे बघ की बैदूल. ए बाळो टाकून येतो.
मी जाणार नाही यातनं. असला एखादा पडला असला बैदूल म्हणजे काय करतो. तुला गावतोय का बघतो
हो ते नर गावला आपल्याला.
आलेला पाण्यात बसायला. हे हातात आहे माझ्या, झनाट आहे. येते की तिकडे थांब. चल, एवढं पारखून नाही बघायचं, लगेच कळतं रोहित. तू अजून शिंकलेला नाहीस.
हा बघ बघ केवढा आहे बघ.
हे थांब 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 थांब, बॅटरी हे कर, बॅटरी हे कर. धर ह्यो खेकडा धर.
ए इकडे बाळ्या,
ये
मोठा आहे बघ.
हा थांबा थांबा,
ह्यो कसा आहे बघ की बैदूल, कसा आहे बघ.
घाण बिन सगळं.
घाण पाड.
कसा कोपरा आलाय.
बिळाच्या तोंडावरती आहे एक, बघूया ट्राय मारूया, सापडला तर सापडला. अरे यार गेला,
गेला गेला
बेळा घाला बाकी.
चावलीनं गेला. <laughs> नको,
गेला. गप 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 गप.
हे साईडला मार, साईडला मार.
बाय बॅटरी साईडला
बघा मासा, चढणीचा मासा बघा केवढा आहे. हे ना बॅटरी मार की साईडला.
आणि अमर पोवार
कोयत्याने अमरनं आमच्या वारच केला त्याच्यावरती.
किस्त किस्त काढतो.
मास खेकड्याला आलोय आम्ही, मासच मजबूत गावायला लागलेत आम्हाला.
गावलाय का? अरे
मासे तरी आहे का बघा.
रुतला असेल खाली बघ जरा, ट्राय मार.
खाली बसला असेल. काढ बरोबर काढ, कोयता वर काढ. आहे का?
नाही.
माशाने कल्टी मारलेली आहे बहुतेक.
मौत को छू के झट से गायब हो गया.
नाही लागलाय त्याला कोयता.
ह्याच्यात दाखवा मासे.
सांग जरा, सांग.
मग कुठे गेला?
बाजू आजूबाजूला जरा.
हा बघा.
अबयो बाग, डब्बल निघाला बाहेर, डब्बल ठोकला. चढणीचा मासा,
आत्ताच हेडशॉट,
तिकडे बी मोठं मासा आहे.
आत्ता मोठा मासा गावलेला आहे.
आत्ताच हेडशॉट.
बाणा सुटू दे.
आलोय खेकड्याला आणि माश्यानेच आम्हाला भरपूर
तिकडे बी मोठं मासा आहे.
मास
अशी साथ दिलेली आहे.
अहो असल्या शिंपट्या नुसत्या उसातनं पळते का
पाणी खा काळा कुट्ट कसा गावलाय बघा की झनाट खेकडा,
तुमच्या इकडे लाल असतात, आमच्या इकडे काळे.
काळा कुट्ट. हे इथनं मधनं आतनं मधनं चला.
हम दो हमारे दो.
पायात आहे नाही नाही जित्ताय मेलाय कशाने
मेलाय का काय? कसा आहे काळा नर.
आई किती माईला तुझी.
मेरेल नाही ना बा. महादेव
बघू.
मादे पिल्ली काढूया का ही?
महादेव खेकडी काढते पाण्यात झडकेली.
मादे, त्यामुळे आपण तिची पिल्ली काढून टाकू. थांबा की थांबा.
थांब की पिल्ली.
ही बघा खेकडीची पिल्ली आहेत, हे बघा किती आहेत. हे आपण काढून टाकायची. यावेळेला पिल्ली शोधायला येतात खेकडी. तोंड माझं टाकू नको.
हम्म आता त्याला घ्या काढून.
हम्म.
मस्त टाक बाळा.
बरोबर. बघूया आता किती वेळानं आपल्याला खेकडा गावतोय. सर्च ऑपरेशन चालू आहे. पाऊस पडत.
बाबा
हा सर्च ऑपरेशन चालू करताना अवघ्या एकाच मिनिटात आपल्याला खेकडा याने चिंबोरी गावली.
चिंबोरी.
अरे धरलं,
आहे ग.
माझं बोट धरलं, कांडलं.
असलं काय म्हणणार, माझं कमेंट बेकार आहे.
बाबा बाबा केवढा आहे याला
हे बैदुल आहे. लगेच आपल्याला अरे यार शी बिळावर होता यार, सांगायचं बिळावर आहे. बघ लगेच दुसरा, दुसरी चिंबोरी.
बघ
तरी अच्छा है.
दाग अच्छे है.
अरे गावली तिथं आम्हाला दोन तेच बघ. तू लगेच रोहित्या पळू नको की पुढं, धरायच्या आधीच. धरलं माझं कांबाट काढलं हे बघ.
बोटाला
हा बघ.
एकटा
नका बशी डायरेक्ट.
हो
तुला खातो कसं म्हणायचं बघ.
चिंबोरी पकडताना बघा घात झाला, नखच पकडलं आपलं.
कसा कोणा पाहिजे
तुला खाताना कसा खातो बघा महा.
इकडून बघ, आई झवळ गावतानी बसते ते.
आता तर दिसूनच आला नव्हता.
ते पळते पळाला म्हणून दिसला.
एकोणीस लाख
आता एकटे सगळ्यांनी कुठनं राव आणून याला करण्याचा एफेक्ट आणला पाहिजे.
एक खेकडा आपल्याला सापडलाय, पण ही मादे, हिला पकडणार नाही आम्ही, कारण हिच्या पोटात पिल्ले आहेत. पण ती तुम्हाला दाखवतो किती पिल्ले आहेत बघा.
काढू नका सगळी, नाही तर पडली की परत ती घ्यायची नाही घेऊन.
बघा तुफान आहे.
घ्यायची ना
आतापर्यंत आम्हाला एक पंधरा वीस मिनिटात मच्छरानं फोडलं, पण मजबूत अशी एक दहा खेकडी गावलीत बघा. मच्छरानं पण फोडलं आणि खेकडा कसा बसलाय बघा आरामात, रात्रीची झोप घेतोय. बैदूल गावलेला आहे.
तुला आता कायमच झोपवणार आहे.
ही पण मादी नाही. दोन तुंडक एक घाव.
तेच म्हटलं काय काय झालं काय नाही. मला मासे विद्युत घालून
आणि हा बघा खेकडा पकडायला आलेला शेर, सगळी खेकडी घालवली यानं.
आपल्याच भाषेत बोला म्हणजे जरा वय
ही मादी शंभर टक्के.
खाली लगेच तोंड घालते.
नाही लोका लोका नूर गावलं तर हिच्यात.
अमर पवारने
बघ बाया.
आतापर्यंत रानात आलो ना, आत्ताचा एक खेकडा पकडला अमर पवारने.
लय ज्याच्याकडे बॅटरी आहे तीनच.
सत्य आहे. थांब
उसात शिरल्यावरती बघा पाच ते सहा नर मोठं मोठं सापडलं.
पायाखाली
पाणी असं वरच्या साईडला खदळत जाऊ नका, एक एक सरी पकडा आणि बघत चला.
त्यांच्यापासून एक तरी किती दिवस काय
तीन साईडला तीन गेलेले आहेत गँगस्टर आमचे. आता मी एकाच्या पाठीमागून जातो, माझ्याकडे नाही आहे बॅटरी. उसात मजबूत खेकडी घावली आम्हाला, सगळी नर नर खेकडी होती. बघूया आणि आता ओ हो, इथे एक आहे शिकार, कशी जाते बघा बघा बघा. तुम्हाला आम्ही तिची मजा ठेवतो.
नगर गेला म्हणजे परत गावायचं नाही
गँगस्टर एक साथ.
गेला तर एखादा गेला म्हणून काय
आणि तिथनं पुढे गावलंच नाही म्हणजे मग काय करायचं कसं करायचं?
चला पुढे लागा.
हमरे पीछे आओ.
बाळ्याच्या मोठ्या खेकडे गावते ते बॅटरीला.
मगाशी काय म्हणलं मी माझ्या बॅटरीला मोठी असते बारकून ते माझ्याने दिवस केला एवढी मारली नाही.
आणि तिकडे एक फंटर आहे बघा आमचा बिनकामी, पायाखालनं सगळी खेकडे घाली होते. त्याचा काय बॅटरीला खेकडेच लागेना.
चालू करा धरा
कुठे
योग तरी काय ह्यो बघ केवढा मस्त आहे. याला बघ तू दिसला का?
थांब की थांब, धर की बॅटरी दाखव.
धरू का?
अरे वडा गाय
वाड काय खेकडा आहे.
बरं का खेकडा खेकडा खेकडा
धरू का?
कुठं
धर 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 धर.
जाऊला सोड.
नाही गेला.
गेला
हम्म
ते नाही ते बॅटरी नशिबात
दे
बॅटरी साईडला मग खेकडे लगेच बॅटरी मारायची नाही,
कठीण लागलं की आहे ते हाताला वाटते काय
लय वेळ लावतोय तू खेकडा जरा,
अरे विषय कसं आहे, खाली धरते रे, असं असं धरलं. अरे टावेला ना येते फाटशिरी. रोहित बाबा धरतय की
म्हणून म्हणतोय टावेल घे, मी व्हिडिओ बनवत असतो.
पण बिळात जाते सगळी. त्या काय खेकडा आता केवढा धावला तुम्हाला.
अरे मोठा होता की, पण तो बिळाच्या तोंडावर तिच्या नांगी एक धरली आणि दुसऱ्यानं दिला दणका गेली.
झालं ते जाते सगळे दिवस जाते तिथे.
मोठं बिळाच्या तोंडावर रांडच हलणं झालं ते
लवकर येणार नाही ते बाहेर आज.
आणि बॉडी केल्या कसं जाते आयटम त्यांच्याकडे जाते.
<laughs> बिळात ना.
ते उभं राहते का नाही चौकटी? ये इकडे जाऊ, इकडे जाऊ तू. खोली आहे माझी. इकडे बघा. ये रोहित बा ये.
चिलाट आहे ती बुधवार पकडली तुमची जांभळा आहे काय नाही तेवढे
ए खाली दाखव ते राहू दे.
त्याची गांड जांभळ
जांभळे खायला कोण आलं अरे आपली पुढे कसली घाण आली जांभळं.
आमच्या उसात चला, आमच्या उसात चला की वर.
हे काय
तुझ्या मळ्यात मच्छर लय आहे.
पाणी आहे का?
शाबास, यात लय गाव चला.
पाणी आहे का? त्यात पाणी नाही आणि काय गाव?
हाय पाणी वर.
पाणी आहे की नाही? पाणी पाला काढला मस्त आणि
पुढे गेलं पाणी.
आपण दोघं जण आता जाऊया म्हणजे गावतो. कारण मला धरायला अजिबात येत नाही.
केवढा मोठा आहे बघा हा खेकडा, बघू शकता तुम्ही.
हा बघ.
कुठं आहे? हम्म? हा हे एक गावला बघा.
हे काय हे काय
हा हा बघा
मस्त दिसतंय.
देखो मेरे को देखो.
बघा तुम्ही, एकदम जवळून तुम्हाला दाखवतो कसा शांत आहे बघा, दडून बसलाय.
चालणार आलं का?
धरलो.
काय काय काय
<laughs> ही जवली धरला बोट माझं, पाण्या भिजला, टाकला
त्याच्यात टाकलं बघा.
मासा.
पाण्या भिजला.
पाण्या
मी म्हणलं माझ्या अंगावर टाकताय काय, तिथं धरून बसला असतात चिटकून दुखते.
नाही नाही मी तसं टाकणार नाही बघ. <laughs>
आता खिचक धरणार नाही वर खाली, आता खाली धरलं.
पाणी बघ किती आहे.
परत कुठे ठेवलीस रे?
अर्धी मी
बाबा ह्यात आहे का काय रे?
नाही.
असं ते कट करायचं.
व्हिडिओ ठीक आहे, कोणा माझा आहे.
आमरा घे वाटत का?
बोट दाखव.
उगाच काय.